नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे सावनेर कापूस लोकल, आवक एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अरवी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक दोनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मांडळ कापूस मध्यम स्टेपल, आवक त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. तरी होते एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.